निलेश नावाचा व्यक्ती जेव्हा मनमाडमधून रेल्वेमध्ये बसला, त्याला माहीत नव्हतं की त्याचा मोबाईल आहे तो चोरीला जाणार आहे. निलेश हा एकटाच होता, मुंबईला तो जॉबच्या हिशोबाने आला होता आणि त्याला माहीत नव्हतं त्याचा मोबाईल हा चोरी होणार आहे. त्याच्याकडे आयफोन होता, एकदम चांगला मोबाईल होता आणि महागाचा मोबाईल होता. निलेश हा एकोणीस वर्षाचा होता. त्याची इच्छा होती की मुंबईला येऊन चांगलं जॉब वगैरे करून दोन पैसे कमवावे आणि चांगलं आयुष्य काढावं. पण त्याच्यासोबत बावीस तारखेला एक भयंकर घटना घडली. तो ज्या रेल्वेमध्ये बसला होता तिथं ती रेल्वे काही वेळाने लासलगावला गेली, नाशिकला आली. नाशिकहून जेव्हा ही रेल्वे मुंबईला चालली होती त्या दरम्यान या निलेश नावाच्या व्यक्तीचा मोबाईल एका व्यक्तीने चोरी करण्याचा प्रयत्न केला. निलेश याला माहीत देखील नव्हतं की याचा मोबाईल चोरीला जाणार आहे. हा बाथरूमसाठी दोन तीन वेळा उठला देखील, तो व्यक्ती याच्यावर नजर ठेवून बसलेला होता. हा व्हिडिओमध्ये तुम्ही इथं स्क्रीनशॉट बघू शकता या व्यक्तीचा. हा व्यक्ती चोर होता जो की पंचवीस ते तीस वर्षामधला असेल आणि हा मोबाईल चोरणारा माणूस होता. अनेकदा या व्यक्तीने असे मोबाईल चोरी केले होते. तर हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला कसं काय, तर सी सी टी व्हीमध्ये या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड पण झाला रेल्वे स्टेशनच्या जवळ आणि एका व्यक्तीने ही घटना होताना बघितले देखील. निलेश हा गाडीमध्ये बसेल होता, दोन तीन तास झाले आणि मुंबईला ही गाडी पोहोचली. त्या दरम्यान निलेश नावाचा व्यक्ती जेव्हा मोबाईलवर बोलत होता तेव्हा एक व्यक्ती आला जो चोर होता तो, त्यांनी खूप वेळ वाट बघितली याच्याकडून मोबाईल हिसकण्याचा एक संधी बघण्याची. चोर एवढा जास्त हुशार होता की जसा निलेशचा थोडा वेळ लक्ष विचलित झालं, मोबाईल हातामध्ये होता, या व्यक्तीने आला आणि मोबाईल त्याच्या हातामधून हिसकून घेतला आणि तो व्यक्ती पळत सुटला. निलेशकडं आयफोन मोबाईल होता, महागाचा मोबाईल होता. हा व्यक्ती जेव्हा मोबाईल घेऊन पळत जात होता याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि निलेश हा खूप जास्त नवीन असल्यामुळे तो मुंबईमध्ये त्याच्या पाठलाग करू शकला नाही. सहसा बोलायचं झालं तर निलेशकडून तो मोबाईल पण गेला आणि त्या चोराला पण पकडता आला नाही. फक्त सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ती घटना रेकॉर्ड झाली. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, माझं नाव संकेत, या चॅनलवर आपण इथून पुढे अशा घटनांच्या व्हिडिओबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही जर रेल्वे स्टेशनवर कुठेही तुम्ही फिरत असाल, बसमध्ये देखील, तुमचा मोबाईल तुम्ही बोलून झाल्यावर खिशात नक्की ठेवा, हातामध्ये पकडून बसू नका. चोरी झाल्यावर तुमचा मोबाईल तुम्हाला भेटणार नाही. नव्वद पैकी फक्त दहा टक्के लोक असे ज्यांचे मोबाईल हे तुम्हाला भेटतात.